श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीच्या सणासंबंधी जुन्या काळातील बालपणीच्या काही आठवणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज आपण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी नागपंचमी नावाचा पाठ बालभारतीच्या जुन्या अभ्यासक्रमाला होता तो बघणार आहोत. चला तर सुरू करूया. श्रावण महिना आला, झिमझिम पाऊस पडला, चला चला खेळायला, नागपंचमीचा सण आला. खेळायला जीग रोवले, झाडांना झोके बांधले, नदी नाले ओसरले, हिरवे रान डोलू लागले. नागपंचमीचा सण मुलींचा, बायकांच्या आवडीचा, नागोबाच्या पूजेचा, वारुळाला जायचा, फेराची गाणी गायचा. चल ग सये वारुळाला, नागोबाला पूजायाला, हळदी कुंकू वाहायाला, ताज्या लाह्या वेचायाला. नागोबाला घेऊन गारुडी येतो, अंगणात पुंगी वाजवतो, नागाला डुलायला लावतो, नागोबाला दूध मागतो, नाचत नाचत नागोबाला खेळवतो. नागपंचमीला खूप खूप खेळायचे. खेळताना कोणी नाही रुसायचे, लहान मोठे नाही मानायचे, गाणे म्हणताना मागे नाही सरायचे. श्रावण हंकारी हंकारी करा ग पंचमी साजरी, या बाई पंचमीची साडी अनिल मामा जरी काडी. खेळगड्यांनी अंगण घुमले पाहिजे, ठेक्यात नाच गाणे झाले पाहिजे, सर्वांनी त्यात भाग घेतला पाहिजे, घरोघरीच्या मुली जमल्या पाहिजे. रुनू झुनू पाखरा जा माझ्या माहेरा, कमानी दरवाजा त्यावरी बैस जा, घरच्या आईला सांगावा सांग जा, दादाला सांग जा, नेमला माहेरा, रुनझुनू पाखरा जा माझ्या माहेरा. खेळताना गीत सांगावे, झिम्म्याला टाळ्या पडाव्यात, ठेक्यात नाचणे व्हावे, फुगडी खेळावी, पिंगा घालावा, चुई फुई घुमावी, घागर फुंकावी, सूप नाचवावे, फेर धरावेत, घोळ्यामोळ्यांनी खेळ खेळावेत, एकीने गाणे सांगावे, इतरांनी तसे ते म्हणावे. सई सई गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकतो. तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या. घड रे घड रे सोनारा, माणिक मोती बिजवारा, बिजवाराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. नागपंचमीला खूप खेळतात, रात्रभर खेळतात, पण कोणी दमत नाही, कोणी कंटाळत नाही, कोणी रागवत नाही, कोणी रुसत नाही. सगळे कसे मजेत चालते. पाठ कसा वाटला? आवडला ना? तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या बालमित्र वर्गमित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.